Shocking Death भाग अकरा. बैठकीत आल्यावर डॉक्टर मेलॉर्ड व शेरीफ दोघांनी डेलेनीकडे पाहिले. या दोघांपैकी कुणीही मला प्रश्न विचारण्यापूर्वीच मी आपली बाजू स्पष्ट करण्याच्या हेतूनं सांगितलं, मी आत आलो तेव्हा मिस्टर डेलेनी सध्या आहेत त्या स्थितीत पडलेले दिसले. मला शंका आल्यामुळे मी कशालाही हात लावला नाही. प्रथम तुम्हाला कळवलं. तुम्हाला काय वाटतं रिगन? शेरीफने मला विचारलं. मला वाटतं तो या टीव्ही सेटशी छेडछाड करीत असावा. माहिती नसताना या इन्सुलेशन नसलेल्या स्क्रूड्रायव्हरनं त्यानं आत उत्पन्न झालेल्या दोषाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असावा आणि त्याला शॉक बसला असावा. पण त्याने एखाद्या मेकॅनिकला का बोलवलं नाही? स्वतःचा जीव गमावून बसला. मिस्टर जेफरसन, काही लोक माझ्या अनुभवानुसार असे असतात की ते एखाद्या सर्वसाधारण मेकॅनिकला बोलवतात व तो दुरुस्त करीत असताना जवळून पाहत तासनतास बसतात. त्यामुळे त्यांना वाटतं की लहानशा दोषासाठी कशाला बोलवायचं मेकॅनिकला, आपला अनुभव वाढेल व पैसेही वाचतील. बहुतेक याच विचाराने मिस्टर डेलेनीने स्वतः प्रयत्न करून पाहिला. टीव्हीचा शॉक प्राण घेऊ शकतो. निदान असा इन्सुलेशन नसलेला स्क्रूड्रायव्हर तरी वापरायला नको होता. तो पहा स्टीलचा स्क्रूड्रायव्हर त्याच्या हाताशी पडलेलाच आहे. म्हणजे एखाद्या कंपाऊंडरने बराच अनुभव घेतल्यावर स्वतःला डॉक्टर म्हणण्यासारखं आहे. मी हे शेवटचं वाक्य डॉक्टर मेलार्डकडे पाहत व गालात हसत म्हटलं. त्यानं माझ्याकडे एकदा रागानं पाहिलं आणि लगेच तो डेलेनीकडे पाहू लागला. त्यानं नखानं नाकाजवळ खाजवलं अन मग डेलेनीच्या शवाला तपासण्यासाठी तो एक पाऊल पुढे सरकला. पण त्याची नाडी, मानेवरची नस हात लावून न पाहता शेरीफला म्हणाला, फ्रेंड, तुला मी नेहमीच सांगत असतो की टीव्ही सेट महा डेंजरस असतात. काय आठवतं का मी असं म्हणाल्याचं? आठवतं ना, खात्रीपूर्वक आठवतं. पण त्याआधी त्याच्या बॉडीला तपासा. बिचारा डॉक्टर मेलॉर्ड एक पाऊल अजून सरकला व वाकून पाहू लागला. त्याने डेलेनीच्या चेहऱ्याकडे व संपूर्ण शरीराकडे एक वार नजर मारली. मग ताठ उभा राहिला. हे पाहून मी काही बोलणार एवढ्यात शेरीफ म्हणाला, डॉक्टर, तू मॅटर्निटी होममध्ये आलाय का? मुलगा झाला की मुलगी हे बघायला? सतरांदा वाकून पाहतोय. त्याच्या मानेची नस थरथरते का ते पहा आधी. तेवढं कळतं मला. मी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करतो म्हणून वेळ लागतो. म्हणूनच तुझे पेशंट औषधाविना मरतात. हे देऊ की ते औषध देऊ? चल आटप. शेवटी मॅलार्डचा हात डेलेनीच्या हाताच्या नाडीला व मानेच्या नसेला स्पर्श करता झाला. स्टेथोस्कोपने त्याने हार्टबीट्स तपासले व मोठ्याने शेरीफला म्हणाला, मेला आहे. नक्की? शेरीफने विचारले. शंभर टक्के मेलाय. डॉक्टर, याला मरून किती वेळ झाला असेल जेफरसन?
तीन तास, कदाचित कमीच, पण जास्त नाही. डॉक्टर मेलार्डने आपलं एक्सपर्ट मत मांडलं. त्यानं माझ्याकडे पाहून म्हटलं, याला पाठीवर उलटं करू? मला थोडी मदत कर. मी त्याला मदत केली. एक गोष्ट पाहून मला धक्काच बसला. त्याचं शरीर कडक होतं. चेहरा निळसर झाला होता. चेहऱ्याचे स्नायू आकसल्यासारखे झाले होते. त्याचे ओठ, दात कचकचून दाबल्यावर होतात असह्य वेदनेमुळे तसे न मिटलेले दिसत होते. एकूण त्याचा चेहरा भयानक दिसत होता. हे पाहून डॉक्टर मेलार्ड म्हणाला, असा हा निळसर रंगाचा व काळे डाग पडलेला चेहरा जो आपल्याला दिसतोय तो इलेक्ट्रिकच्या शॉकमुळे, हे निळे डाग पहा, शॉकमुळे असं होऊ शकतं. जळल्याचं काही लक्षण दिसतंय? शेरीफने विचारलं. नाही, त्याचे हात स्टीलच्या व्हीलचेअरवर टेकलेले असावे आणि हा शॉक एकदम न बसता टप्प्याटप्प्याने लागलेला असला पाहिजे. हे तज्ज्ञ सांगत असताना डॉक्टर आपली हॅट कपाळ मोकळं ठेवून मागे सरकवली होती. जेफरसनने मॅलार्डला विचारलं, डॉक्टर फ्रेंड, या डेलेनीच्या शवाचं पोस्टमार्टम करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का? ह्या प्रश्नाचं उत्तर मेलार्ड काय देतो हे मी कान टवकारून ऐकायला उत्सुक होतो. माझी नजर मेलार्डवर रोखलेली होती. त्याने क्षणभर माझ्याकडे पाहिलं आणि म्हटलं, मला आवश्यक वाटत नाही. डॉक्टर मेलार्ड यातून अंगकाडूपणा करेल याची मला खात्री होती, कारण मेलेल्या माणसाची चिरफाड त्याच्या भित्र्या स्वभावाला पेलवण्यासारखी नव्हती. मलाही असंच वाटतंय, उगाच चिरफाड कशाला, असं म्हणून शेरीफ जेफरसन टीव्ही सेटकडे गेला आणि बारकाईने सेटचा उघडा भाग पाहू लागला. रिगन, हे कसं घडलं असेल? शेरीफने मला विचारलं. मी यासंबंधी शक्यता बोलून दाखवली आहे, पण पुन्हा सांगायला माझी हरकत नाही. असं पहा की टीव्ही सेटचं व्होल्टेज खूप जास्त असतं अन एखाद्यानं धोक्याच्या म्हणजेच करंट लीक होण्याच्या पार्टला इन्सुलेशन नसलेल्या स्क्रूड्रायव्हरवर लावला असेल तर जोरदार झटका बसू शकतो. असं कारण म्हणजेच मृत्यूला निमंत्रण देण्यासारखं आहे, मी म्हणालो. या सेटमध्ये काही दोष आहे का पहा बरं, शेरीफने सांगितले. इथं पहा, मी ढिल्या करून ठेवलेल्या काही लीडकडे बोट दाखवीत म्हणालो, हा लीड ढिला आहे. शेरीफ व मेलार्डने एकाच वेळी डोळे बारीक करून सेटच्या आत डोकावून पाहिलं. डॉक्टर मेलार्डकडून मला कुठल्याच तांत्रिक प्रश्नाची अपेक्षा नव्हती, पण जेफरसननं विचारलं, हा लीड ढिला कसा झाला असेल याबद्दल तू काही सांगू शकतोस? इथलं शोल्डरिंग म्हणजे तारा जोडणं फारसं व्यवस्थित झालं नाही, कारण डेलेनीला लवकरात लवकर सेट हवा होता. त्यामुळे माझ्या डोक्यावर खूप प्रेशर होता. त्याला डेम्सची फायटिंग फिल्म बघायची होती. मी दिवस रात्र बसून काम पूर्ण केलं. शोच्या दिवशी आवाज नीट ऐकू न आल्यामुळे मला कशाला त्रास द्यायचा असा विचार करून स्वतःच इथे पडलेल्या स्क्रूड्रायव्हरनं प्रयत्न करून पाहिला असेल आणि परिणामी काय घडतं हे तुम्ही स्वतः पाहतच आहात.
त्यानं तुला बोलावलंच नाही रिगन? नाही. असं जर आहे तर मग तू कशाला आलास? जेफरसनच्या डोळ्यात मला संशय दिसला नाही, पण पोलीस चौकशीचा भाग होता. हा सेट दिल्यापासून मी डेलेनीकडे आलो नव्हतो सेट कसा चालतोय हे पाहायला. मी मिस्टर हॅमिशकडे एका नव्या व रेकॉर्ड स्वच्छ ठेवणाऱ्या पार्टचं प्रात्यक्षिक दाखवायला आलो होतो. हे काम आटोपल्यावर म्हटलं आलोच आहोत तर या बाजूला डेलेनीला भेटून येऊ. अन इथं आलो तर हा प्रकार आढळला. डेलेनी फरशीवर पसरलेला. हे पाहून तुला धक्काच बसला असेल, असं म्हणून जेफरसन डेलेनीकडे सरकला. त्याच्या मृत शरीराचं निरीक्षण करून घाईनं म्हणाला, मी ॲम्ब्युलन्स मागवतो. मिसेस डेलेनी येण्यापूर्वी याला इथून बाहेर काढायला हवं. जेफरसन, मी इथून जायला तुमची हरकत आहे का? जर गरज असेल तर थांबतो. मला ग्लीन कॅम्पला जायचं होतं आणि जर मला मिसेस डेलेनी भेटल्या तर त्यांना ही गोष्ट सांगू शकतो का? काही हरकत नाही, पण आम्ही ॲम्ब्युलन्सबरोबर इथून गेल्यावर सांग. आणि असंही सांग की शेरीफ परत इथे येणार आहे. मला तिच्याशी बोलायचंय. सांग की काही काळजी करण्यासारखं नाही, पण पोलीस चौकशी करणं आवश्यक आहे. ठीक आहे, असं सांगून त्या दोन वृद्धांना विचार करायला वेळ देण्यासाठी बाहेर पडलो. त्या अन डॉक्टर मेलॉर्डला मी जमवलेला एकूण देखावा पटला होता. त्यांचा विश्वासही बसलेला मी अनुभवला. त्यामुळे मी आनंदात होतो. मी गिल्डाला भेटायला ग्लीन कॅम्पकडे माझा ट्रक दामटला. मनात एकच विचार होता की जर माझ्या हातून संशय यावा असं एकही सूत्र मागे राहिलं नसेल तर मी खुनाच्या आरोपातून सुटलोच म्हणून समजायला हरकत नाही. हा विचार मनात येताच मी शीळ वाजवीत ट्रक हाकू लागलो. मी ग्लीन कॅम्पकडे जाताना क्रॉस रोडवर पोचलो तेव्हा गिल्डा माझी वाट पाहत होती. ती आपल्या ब्युकमध्ये बसलेली होती. तिने आपली कार हमरस्त्यापासून बाजूला गवताळ भागावर उभी केली होती. तिचा चेहरा पांढरा पडल्यासारखा होता आणि ते स्वाभाविक होतं. मी तिच्या बाजूच्या सीटवर बसलो, कारण बाहेर आम्ही दोघांनी एकत्र दिसणं आम्हा दोघांच्याही हिताचं नव्हतं, उलट धोक्याचं होतं. काय झालंय टेरी? श्वास रोखल्यागत स्वरात गिल्डानं विचारलं. काय झालंय? जे झालंय ते धक्कादायक आहे गिल्डा. हे ऐकताच तिनं आपला हात क्रॉस करून छातीवर ठेवला आणि डोळ्यात भीती दाटून आली. टेरी, जॅकला काही झालंय का? त्याला अपघात झालाय गिल्डा. मी धीर देण्यासाठी तिच्या हातावर हात ठेवला. तो मेलाय, मी हळूच सांगितलं. अशी वाईट बातमी एकदम न सांगता क्रमशः सांगितली की एकदम हृदयावर आघाताचा धक्का बसत नाही. डेलेनीच्या मृत्यूची बातमी ऐकताच गिल्डाचा चेहरा पांढरा पडला. तिने आपले डोळे मिटून घेतले. काही क्षणी डोळे बंद ठेवून नंतर तिने मला विचारलं, टेरी, तू आधी म्हणाला अपघात झाला आणि तो मेला. या वर्णनातून मी काय समजू? काय ते नीट सांग. मी तिला माझ्या तर्कानुसार सांगितलं. डेलेनीला विजेचा जबरदस्त झटका बसला आणि सध्या तुझ्या घरी शेरीफ जेफरसन आणि डॉक्टर मिलॉर्ड हजर आहेत. विजेचा शॉक? हा कसा काय? मला तर काहीच समजत नाहीये. नेमकं काय झालं असेल? या क्षणी एक ॲम्ब्युलन्स सायरन वाजवीत बाजूच्या रस्त्यानं पुढं गेली. हा आवाज ऐकून भीतीनं आम्ही दोघेही ताठरल्यासारखे झालो. हा आवाज हळूहळू विरळत गेला. ॲम्ब्युलन्स वादळासारखी आली आणि पुढे गेली.
पण तिनं ब्युक कारमध्ये बसलेल्या आम्हा दोघांना हादरवून सोडलं हे खरंय. गिल्डानं चिंताग्रस्त स्वरात मला विचारलं, टेरी, पण डेलेनी मेला तरी कसा? त्याला हार्ट अटॅक आला होता का? डॉक्टर काय म्हणाले? तू म्हणतोस त्याला विजेचा झटका बसला, पण हे कसं शक्य आहे? तो तर व्हीलचेअरला खिळलेला असतो, मग हे कसं? मी माझा कयास सांगतो. डेलेनीला डेम्प्सची फायटिंग फिल्म बघायची होती. या शोची वेळ नऊ पंचेचाळीसची होती. पण रिमोटनं सेट सुरू केल्यावर त्याला चित्रीकरण दिसलं असेल, परंतु साऊंड नीट ऐकू येत नसावा. त्यामुळे त्यानं सेटचा मागचा भाग इन्सुलेशन नसलेल्या स्क्रूड्रायव्हरने उघडला आणि अंदाजाने एक लीड दिलं करून पाहत असताना त्याला स्पर्श म्हणजे स्क्रूड्रायव्हरचं टोक टच झालं असेल. टीव्हीचं व्होल्टेज इतकं शक्तिशाली असतं की स्टीलच्या व्हीलचेअरमध्ये करंट जायला क्षणही लागत नाही. समजा स्क्रूड्रायव्हर हातातच होता असं जरी मानलं तरी माणसाला चिकटून तो शॉक असा झटका मारतो की तो मेला म्हणून समज. असंच काहीतरी घडलं असावं. मी सांगितलेली शक्यता ऐकून गिल्डा तोंड फिरवून रडायला लागली. मी सुद्धा बाजूला सरकून बसलो. थोड्या वेळात ती शांत झाली. रुमालाने डोळे पुसून ती काही वेळ माझ्याकडे एकटक पाहत राहिली. तिच्या नजरेत अनेक प्रश्न होते. कदाचित ते सगळं मला कसं कळलं हा प्रश्नही तिच्या नजरेत असावा. गिल्डा धीरानं अन तिनं विचारलं, मग डेलेनीला मृत्यू शॉकनं झाला हे तुला कसं कळलं? तू तर तिथे नव्हताच. मग? मला वाटलंच तू हे विचारशील म्हणून सांगतो. मी साडेनऊच्या सुमारास मिस्टर हॅमिशच्या केबिनमध्ये होतो. त्याला एका गॅजेटचं डिमॉन्स्ट्रेशन दाखवायचं होतं. ते आटोपल्यावर मी म्हटलं, मिस्टर डेलेनीला सेट बनवून दिल्यावर आपण त्यांच्याकडे गेलोच नाही. जाऊन विचारूया सेट कसा चालतोय ते. म्हणून डेलेनीकडे गेलो. वरांड्यात नेहमीप्रमाणे पेपर वाचताना दिसतील असं वाटलं, पण तिथे सगळं सुनसान. म्हणून बैठकीत गेलो, कारण दार उघडंच होतं. आत जाऊन पाहतो तर डेलेनी फरशीवर उपडा पडलेला दिसला. मी लगेच शेरीफ जेफरसनला फोन करून ही बातमी कळवली व येताना डॉक्टर मेलार्डला घेऊन यायला सांगितलं. डॉक्टरनं नाडी पाहून तो मरण पावल्याचं सांगितलं. गिल्डानं पुन्हा रुमालानं डोळे पुसले आणि माझ्यावर नजर रोखली. मी तिच्या नजरेला नजर देऊ शकलो नाही, पण तरीही म्हणालो, तुला काही विचारायचंय का? मी तुझ्याकडे का व केव्हा गेलो, मला तिथे काय दिसलं याचं मी वर्णन केलं. माझा कयास मी सांगितला. यावर ती हसली. पण तू त्याच्याकडे जाण्यापूर्वी मी त्याला सोडून तुझ्या घरी आल्याचं तुला कळलं होतं की नंतर? मी या प्रश्नाचं सरळ उत्तर न देता तिला सांगितलं, हे बघ गिल्डा, मी डेलेनीसाठी उत्तम सेट करून दिला. यात मी बराच खर्च केलाय. मला पैशांची गरज होती. शिवाय आपल्याला डेलेनी चेक तर देईलच व सेटचं वर्किंग अपेक्षेप्रमाणे चाललंय की नाही हेही कळेल या अपेक्षेने तिथे गेलो होतो. तू लाउंजमध्ये गेला आणि तो तुला मृतावस्थेत दिसला, असंच ना?
पण तो मरण पावला होता हे मला कसं कळणार? तो मला फरशीवर पडलेला दिसला. तो मरण पावल्याचं डॉक्टर मेलार्डने तपासून मग सांगितलं आणि शेरीफने सुद्धा मानेच्या शिरेवर हात ठेवून तो जिवंत नसल्याचं नक्की केलं. नुसतं पाहून डेलेनी मेला असं मी कसं म्हणेन? आता मी तुला जे सांगतो ते नीट ऐक. पोलिसांना हे मुळीच कळायला नको की तू डेलेनीला कायमचं सोडून आली आहेस म्हणून. यासाठीच मी तुला माझी केबिन सोडून ग्लीन कॅम्पला शॉपिंग करायला जा म्हणून सांगितलं. नाहीतर काय झालं असतं ठाऊक आहे? काय झालं असतं? मला तर सुचतच नाही काही टेरी. तुम्हा बायकांचा हाच तर प्रॉब्लेम आहे. पण कधी असंही होतं की समजूनही न समजल्याचं नाटक बायका करू शकतात आणि बायकांना समजणं पुरुषांनाच नाही तर देवांनाही जमत नाही. अरे सांग ना, काय झालं असतं? तिकडे डेलेनी मरण पावलाय आणि तू त्याच्याजवळ न थांबता त्याला कायमचा सोडून माझ्याकडे आलीस. हे जर पोलिसांना कळलं तर आपण दोघांनी योजना आखून त्याला संपवलं असं सिद्ध नाही का होणार? ओ my God, हे माझ्या डोक्यातच नाही आलं. डोकं असेल तर येईल ना. उगाच काही बोलू नकोस. तू म्हणतोयस की त्याने सेट उघडून दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला, पण माझा यावर विश्वास नाही. मी आजपर्यंत त्याला कुठलाही दुरुस्ती करताना पाहिलेलं नाही. तो फोन करून दुरुस्ती करू शकणाऱ्याला बोलवतो, ही त्याची नित्याची सवय आहे. गिल्डाचे हे वक्तव्य ऐकून मी हादरलो. कारण असं की खुनाची चौकशी करण्यासाठी नियुक्त केलेल्या व्यक्तीसमोर जर ही बया असंच बोलली तर आपला बँड वाजवल्याशिवाय राहणार नाही. आपणच हे शेरीफ आणि डॉक्टर मेलार्डला सांगितले अशानं चौकशी आयोगाच्या मनात माझ्याविषयी संशय येईल. मी म्हटलं, गिल्डा, डेलेनीला डेम्प्सची फायटिंग फिल्म बघायची होती. तो पागलसारखा फिल्म नऊ पंचेचाळीसला केव्हा सुरू होते आणि केव्हा पाहतो असे त्याला होऊन गेलं होतं. कदाचित या अधीरतेमुळे त्यानं स्वतःच खटपट केली नसेल कशावरून? गिल्डानं संतापून विचारलं, तुला कसं कळलं की त्याला डेम्प्सची फिल्म बघायची होती म्हणून? क्षणभर मर्मभेदी प्रश्नाला नेमकं काय उत्तर द्यावं हेच मला कळेना. मी संभ्रमित झालो होतो. मग स्वतःला सावरलं अन म्हणालो, त्याचं असं झालं गिल्डा की मी परवा मला डेलेनीचा फोन आला व त्याने मला विचारलं की एवढ्यात एखादी चांगली फायटिंग फिल्म आहे का? मी टीव्ही प्रोग्रामचे मासिक पाहून त्याला सांगितलं की या या तारखेला पावणे दहाला डेम्प्सची फेमस फिल्म आहे, तुम्ही जरूर पहा. यावर त्याने मला म्हटलं, समजा ऐन वेळेवर जर सेटमध्ये काही गडबड झाली तर तात्पुरती दुरुस्ती कशी करायची? तुला माहिती आहे का तो फायटिंग फिल्म बघायला किती आतुर असतो. मग तू त्याला सांगितलं सेट कसा दुरुस्त करायचा तो? गिल्डानं माझ्या मनाचा ठाव घेत विचारलं. पटकन उपाय सुचणं हा गुण माझ्यात भरपूर आहे. मी म्हणालो, मी मूर्ख आहे का त्याला सांगायला? मी त्यांना सांगितलं की तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही मिस्टर हॅमिशकडे फोन करा. मी त्यांना एका नव्या गॅजेटचा डेमो म्हणजेच प्रात्यक्षिक दाखवणार आहे. साधारण साडेनऊ नंतर मी तिथं असेन. पण तुम्ही रिस्क घेऊ नका, सेटला हातसुद्धा लावू नका. पण मला वाटतं त्याचा फोन एंगेज लागला असेल, कारण मी हॅमिशकडे असताना त्याची बायको बराच वेळ कुणाशी तरी बोलत होती. त्यामुळे डेलेनीनं स्वतःच डोकं चालवलं आणि स्वर्गात चालता झाला. हा माझा दोष नाही. गिल्डानं माझं पुराण ऐकलं आणि तिच्या खांदे उडवण्यावरून माझ्या लक्षात आलं की तिचा माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. तिनं लगेच विचारलं, तू काय म्हणालास यापूर्वी की त्याच्या हाताजवळ संपूर्ण स्टीलचा स्क्रूड्रायव्हर पडलेला होता म्हणून? हा प्रश्न ऐकताच मला एका सत्याची आठवण झाली आणि घामच फुटला. भीतीची सुरी पाठीत खुपसली गेल्यासारखं मला वाटलं. खरं म्हणजे हा स्क्रूड्रायव्हर एका अशा टूलबॉक्समध्ये होता जो बॉक्स स्टोअर रूममध्ये असलेल्या सात फूट उंच अलमारीवर ठेवला होता. व्हीलचेअरमध्ये बसलेला अपंग अधू डेलेनी हा स्क्रूड्रायव्हर टूलबॉक्समधून काढणं कसं शक्य आहे? हा विचार माझ्या मनात आधी का आला नाही? हा गाढवपणा लक्षात येताच मी कल्पनेतच स्वतःला लाथा मारून घेतल्या, कल्पनेतल्या गाढवाकडून. पण आता बाण सुटून गेला होता. गिल्डा म्हणाली, पण त्याला हे माहितीच नव्हतं की टूलबॉक्स स्टोअर रूममधील अलमारीवर होता. मग हे कसं काय? एवढ्या वेळात माझ्या सुपीक डोकातून एक आत्मरक्षक कल्पना निर्माण झाली व मला स्वतःला सावरायला बळ मिळालं. मी प्रयत्नपूर्वक म्हणालो, गिल्डा, डेलेनी आता मेलाय. आता हे कसं झालं ते कसं झालं हे विचारून ही बाब जास्त रहस्यमय बनविण्याचा प्रयत्न कशाला करतेस? शक्य आहे माझ्याशी संपर्क न झाल्यामुळे तो व्हीलचेअर ढकलत स्टोअर रूममध्ये गेला असेल. एखाद्या वॉकिंग स्टिकनं किंवा छत्रीच्या मुठीनं खूप आटापिटा करून त्याने टूलबॉक्स खाली पाडला असेल आणि त्यातून हा स्क्रूड्रायव्हर उचलून बैठकीत येऊन हा उत उपद्व्याप केला असेल. कारण मी आत गेलो तेव्हा हा बॉक्स जमिनीवरच पडला होता. मी तो पुन्हा अलमारीवर ठेवून दिला. नंतर मला वाटलं आपण तो उचलून ठेवण्यात चूक केली, राहू द्या असाच पडलेला. आता चरवीत चर्वण करण्यात वेळ घालविण्यापेक्षा आपल्या म्हणजेच तुझ्या भवितव्याचा विचार कर. अशा घटना घडतातच आजकाल. हा आत्महत्येचा प्रकारही असू शकतो गिल्डा. हे आता अधिक धोकादायक ठरेल असं मला वाटू लागले. मी जर तिला पटवू शकलो नाही तर तिने चौकशीत डेलेनीनं आत्महत्या केली असं सांगितलं तर लॉस एंजलिसच्या सर्व वृत्तपत्रात हे वृत्त ठळकपणे पहिल्या पानावर छापलं जाईल अन लॉस एंजलिसचे पोलीस डोक्यात आत्महत्या की खून हा प्रश्न ठेवून हात धुवून मागे लागतील. तो मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होता, सारखा पीत असला पाहिजे, कारण एक ग्लास तिथे पडलेला होता. शक्य आहे तो डेस्परेट झाला अन लाथेनं सेट फिरवून त्याने स्क्रूड्रायव्हर घुसडून मरण ओढवून घेतलं असंही शक्य आहे. मी गोष्ट गिल्डाला बोलून दाखवली, परंतु तिच्या चेहऱ्यावर माझे सांगणे तिला पटलेलं दिसलं नाही. तिने असहाय्यपणे खांदे उडवले अन म्हणाली, तो असं करेल यावर माझा विश्वासच बसत नाही. हा अपघात समज हवं तर गिल्डा. मी आवाज वाढवीत म्हणालो, तर जर कोरोनरला सांगितलं त्याने स्वतःच मृत्यू ओढवून घेतलाय तर आपण दोघेही भयानक अडचणीत येऊ गिल्डा. आपण दोघांनी मिळून हे घडवून आणलं असा अर्थ काढण्यात येईल. वर्तमानपत्राला विनाकारण चमचमीत खाद्य मिळेल. टीव्हीवाले याची गोष्ट रंगवून उधळतील. त्यांना असा मसाला हवाच असतो. परिणामी आपल्या दोघांचंही जीवन उद्ध्वस्त होईल. गिल्डा, जरा विचार कर. ठीक आहे, कबूल, गिल्डा शांत होत म्हणाली. भवितव्याचा विचार करून मी तू म्हणतोस ते कबूल करते. निदान मी आता मला पटत नसलं तरी स्वतंत्र झाले हे चांगलं झालं. गिल्डाच्या या वाक्यानं माझा आत्मा शांत झाला. मी गिल्डाला समजण्यासाठी म्हणालो, गिल्डा, आपल्याजवळ आता जास्त वेळ नाही. आपल्याला खूप काळजीपूर्वक वागायला हवं. मी जे तुला सांगणार आहे हे तुला कदाचित वेडेपणाचं वाटेल, पण नीट विचार केलास तर त्याची सखोल चौकशी होणार हे नक्की. शिवाय आपल्या दोघात प्रेमसंबंध निर्माण झाले आहेत हे कुणालाच माहिती नाही. जर आपले संबंध लक्षात आलेच तर आपण दोघेही अडचणीत येऊ. पोलिसांना जर वाटलं की हा अपघात नाही तर लॉस एंजलिसचे पोलीस हे हडकून पाहण्याचा प्रयत्न करतील. जेव्हा डेलेनी मरण पावला तेव्हा तू कुठं होतीस? तर तू जर सांगितलंस की तू माझ्याकडे होतीस तर घोटाळा होईल. तू हे सांगायचं की तू नऊ वाजता ग्लीन कॅम्पला गेली होतीस आणि ते सुद्धा लेक रोडने. शिवाय जाताना टायर पंक्चर झाला आणि रस्त्यावर एकही गॅरेज नव्हतं, त्यामुळे मला दुसरा टायर लावायला वेळ लागलाच, पण खूप त्रासही झाला. मदत करणाराही कुणी भेटला नाही. त्यामुळे ग्लीन कॅम्पला पोचायला तुला साडे अकरा वाजले. हे सर्व तिने ऐकलं अन ताठारल्यासारखी झाली. माझ्याकडे धारदार नजरेने पाहू लागली. लांब सुस्कारा घेऊन म्हणाली, पण मी तू म्हणतोस तसं सांगू शकणार नाही, कारण हे खरं नाही. हे ऐकून माझा पारा चढला, पण मी संताप दर्शवू शकत नव्हतो. निदान एक तरी कर, त्यांनी विचारल्याशिवाय काहीच सांगायचं नाही. स्वतःच्या बचावासाठी उगाच काही बोलू नकोस, नाहीतर फसशील गिल्डा. मी स्वतःला संयमित ठेवून म्हणालो, पण त्यांना जर विचारलंस मी जे सांगितलं जसं सांगितलं तसंच सांगायचं. जर असं सांगितलं नाहीस तर आपण दोघेही गोत्यात येऊ. मी आता तुझ्या कारचा एक टायर पंक्चर करून ठेवतो, म्हणजे ते तुझं म्हणणं मान्य करतील. मी कारमधून हे काम करायला उतरणार तेवढ्यातच माझा हात गच्च धरला आणि क्रूर दृष्टीने माझ्याकडे पाहत म्हणाली, तू मला घाबरवतो आहेस टेरी. तू मला असं जाणवून देतो आहेस की माझ्या हातून काहीतरी भयंकर, विनाशक अशी चूक झाली आहे. तूच नव्हे तर मी सुद्धा. मी स्वतःला वगळून बोलत नाहीये गिल्डा. आपण आता एकाच बोटीतून प्रवास करीत आहोत. आपण सुखरूप किनाऱ्याला लागू आणि सुखाचं जीवन जगू किंवा बोटीसह संकटांच्या लाटांचे हेलकावे सहन करीत बुडून जाऊ. दोनपैकी एक काहीतरी होणार. गिल्डा, आपण एकमेकांवर प्रेम करतो, पण मला सांग, लोकांच्या सहानुभूतीची भावना शेवटी अपंग डेलेनीकडेच वळेल की नाही? समजा त्यांच्या लक्षात आली की डेलेनीच्या मृत्यूपूर्वीपासूनच आपले प्रेमसंबंध होते, तर त्यांना आपल्याविषयी सहानुभूती वाटेल का? ते आपल्याला वर्तमानपत्रातून चांगले उघडून काढतील, ऐसी तैसी करतील. त्यामुळे मी सांगतो तसं कर अन सांगितलं तेवढंच कर, तसंच बोल. गिल्डा, मी तुला वाचविण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे माझ्या सूचनेबाहेर जाऊ नकोस. तिने खांदे उडवले आणि म्हणाली, ठीक आहे. माझं डोकं इतकं बधीर झालंय की विचार करण्याची क्षमता राहिली नाही माझ्यात. तू सांगितलं तसंच मी सांगेन. मी ब्युकमधून उतरलो, डिकी उघडली. तिथे झिजलेले दोन टायर्स पडले होते.
त्यातला एक बाहेर काढला अन स्पेअर पार्ट्समधून हवं ते बाहेर काढलं व खिळा नव्हता. मी माझ्या ट्रककडे गेलो व एक लांब टोकदार खिळा घेऊन आलो. सोबत हातोडीसुद्धा होतीच. ब्युकमधून एक झिजलेला टायर बाहेर काढला व खिळ्याचं टोक त्यावर ठेवून हातोडा हाणत हाणला. त्या जुन्या टायरमधून हवा फुत्कार करणाऱ्या सापासारखी बाहेर पडली. खिळा बाहेर काढला अन हातोड्यासह आपल्या ट्रकजवळ आलो. सर्व वस्तू जिथल्या तिथे ठेवून परत ब्युकमध्ये गिल्डा शेजारी येऊन बसलो. आता तू परत जा, मी म्हणालो. मी सांगितलेली वाक्य पाठ ठेव, विसरू नकोस. ठीक आहे, जाते. पण टेरी, आता काय? मला हे सर्व पटत नाहीये, भीती वाटते. तुला खात्री वाटते का की माझं खोटं बोलणं त्यांना पटेल म्हणून? मी खोटं बोललंच पाहिजे का? टेरी, सांग ना. सुरक्षित राहायचंय तर खोटं बोलावेच लागेल. एक गोष्ट आणखी, चौकशी होईल तोवर आपण एकमेकांना भेटायला नको. एकदा चौकशीचं सत्र संपलं की तू लॉस एंजलिसला एक खोली घे, आपण तिथं भेटू. काही काळ लोटला की मग आपण लग्न करू. तुला भरपूर पैसा मिळेल अन काचेचं शोरूम काढलं की माझंही स्वप्न पूर्ण होईल. तू आता स्वतंत्र आहेस गिल्डा. बस थोडे दिवस वाट पाहा, आपण पुन्हा एकत्र येऊ. खरंय, गिल्डा म्हणाली. अन याच वेळी एक अँब्युलन्स ग्लीन कॅम्पकडे वेगानं निघून गेली. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. अँब्युलन्समध्ये काय असेल याची कल्पना येताच आम्हा दोघांचे चेहरे पांढरे पडले. मी गिल्डाला ताबडतोब घरी जायला सांगितलं. शेरीफ तिची वाट पाहत असणार याची मला खात्री होती.
श्रोते हो, या कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी उजवीकडे दिलेल्या लिंकवर क्लिक करा. इथे तुम्हाला पुढचा भाग मिळून जाईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर लोगोवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.